जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे हे खूप सुंदर असे मोदक बनवलेले आहेत. तर हे सुक्या मेव्यापासून बनवलेले आहेत आणि झटपट अशी हे मोदक तयार होतात. ऐन वेळेस समजा तुम्हाला संध्याकाळच्या आरतीच्या वेळेस जर तुम्हाला प्रसाद हवा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट हे मोदक बनवू शकता. आणि हे मोदक पौष्टिक आहेत, अगदी आरामात पंधरा दिवस राहतात आणि कमी गोड आहेत, अगदी लहानांपासून मोठे सगळे खाऊ शकतात. तर हे गणपतीमध्ये बनवलेले आहेत. तर हा व्हिडिओ जरा उशिरा अपलोड झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी पाहून घ्या आणि संकष्टीच्या वेळेस पण असे मोदक तुम्ही बनवू शकता. तर इकडे मी काय काय साहित्य घेतलं आहे ते सांगत आहे. तर एक अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, अर्धी वाटी छोटी खसखस घेतलेली आहे, मनुकी घेतलेली आहेत, तसेच एक वाटीवर खजूर घेतलेली आहे बिया काढून, आणि याच्यामध्ये काजू आणि बदाम हे असे जाडसर कुटून घेतलेले आहेत. तर पंधरा वीस पंधरा वीस असे काजू बदाम घेतलेले आहेत आणि जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. तर आता हे आपण सगळं साहित्य ना तुपावरती परतून घ्यायचं. तर आता हे ड्रायफ्रूट जे आहेत ते आपण टाकून घेतलेले आहेत. तर तुपावरती छान खमंग भाजायचे, म्हणजे एकदम क्रंची होईपर्यंत, आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा. तर अशा पद्धतीने भाजून घेतले ना की त्याची चव अगदी द्विगुणित होते. तर तुम्ही मधल्या आपली महिन्याची जी संकष्टी असते त्याला पण आपण प्रसाद करतोच ना, तर अशा पद्धतीने हा झटपट प्रसाद तुम्ही करू शकता. अगदी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे आणि खूपच पौष्टिक आहे. लहान मुलं अगदी आवडीने खातील आणि शुगरवाल्या लोकांसाठी सुद्धा खूप छान आहे, कारण याच्यामध्ये साखरेचा बिलकुल वापर नाही आहे किंवा गूळ पण वापरलेला नाही. तर आता ड्रायफ्रूट छान भाजून झालेत, त्याच्यात बाजूला हे डेसिकेटेड कोकोनट पण टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच हे थोडंसं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. असं भाजून घेतल्यामुळे चवीला छान लागतं. तर आता हे भाजून झालं की आपण थोडंसं तुपाचा वापर करूया. तर सुक्कं सुक्कं वाटत आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आता हे छान भाजून झालेलं आहे, तर आपण परातीमध्ये काढून घेऊया. तुम्हाला याच्यामध्ये दुसरे आणखीन ड्रायफ्रूट ॲड करायचे असेल तर करू शकता. तर आता परत थोडंसं तूप पॅनमध्ये टाकूया आणि त्याच्यावरती ही खसखस आहे ती भाजून घेऊया. खसखस छान भाजत आली की त्याच्यामध्ये आपण मनुके टाकून घेतलेत, ते पण थोडेसे तुपावरती भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर खजूर जी आपण घेतलेली आहे ती पण टाकून घेतलेली आहे. तर आता असंच मिक्स करत करत त्याचा गोळा बनवायचा खजूरचा आणि छान मेल्ट होते तुपावरती खमंग भाजल्यावर. तुम्हाला हवं तर मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता, पण असं खाण्यासाठी खूप छान लागतात क्रंची क्रंची, जाडसर कुटून घेतल्यामुळे. तर आता बघा छान असा हा खजूरचा गोळा झालेला आहे. तर याच्यामध्येच आपण जे भाजून घेतलेलं साहित्य ते पण ॲड करूया आणि मग मग ते हळूहळू मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोरडं वाटलं तर थोडंसं तूप टाकायचं अर्धा चमचा, पण आवश्यकता नाही आहे, त्याच्यामध्ये छान मिक्स होत आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा एकजीव झालेलं आहे. तर आपण काढून घेऊया, थोडंसं थंड होण्यासाठी ठेवू आणि मग त्याचे मोदक वळायला घेऊया. थोडं गरम आहे, गरम असतानाच मोदक वळून घ्यायचे. तर आता हा मोदकचा एक छोटा साचा घेतलेला आहे, त्याला छान तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण जे आहे ते आपण साच्यामध्ये भरून घेऊया. अगदी दाबून भरायचं, त्यामुळे मोदकाचा जो आकार आहे तो खूप सुंदर येतो.
तर अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी व्यवस्थित भरून घ्यायचं. बघा वा, सुंदर असा मोदक होत आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेले मोदक पण करून घेऊया. तर आता हे तुम्हाला हवं तर सा दुसरी दुसरे ड्रायफ्रूट असे साच्यावरती ठेवून त्याच्यानंतर हे मिश्रण भरू शकता आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात. हे चवीला एवढे अप्रतिम लागतात, नक्कीच तुम्ही हे करून पहा. प्रत्येक वेळेसच तूप लावायची गरज नाही आहे. दोन तीन मोदक झाले की नंतर लावलं तरी चालत आहे, कारण एकदम छान असं ते मिश्रण झालेले, बिलकुल चिटकत नाही आहे आणि गोडाला एकदम मीडियम आणि खूप छान चवीला लागतं. तर नक्कीच अशा पद्धतीने मोदक बनवा तुम्ही. हे आरामात पंधरा दिवस टिकतात, त्याच्यापेक्षाही जास्त दिवस टिकतात. तर आता आपले हे सगळे मोदक तयार झालेले आहेत. बघा सुंदर दिसत आहेत. वा मस्त. मध्ये मध्ये थोडे याचे पिस्त्याचे काप पण ठेवलेले आहेत. एक दोन मोदक तशा पद्धतीचे बनवलेत आणि खसखस हे सग सर्व साहित्य छान भाजून घेतल्यामुळे चवीला खूप अप्रतिम लागतात. तर याला बघा मी पिस्त्याचे काप लावलेले आहेत, तर कसे सुंदर दिसत आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा.